आपण सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलंय. विशेष म्हणजे ते एकोणतीस सप्टेंबरपासून उपोषणाला बसणार होते, पण अचानक त्यांनी आपला निर्णय बदलला आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून सतरा तारखेपासूनच उपोषणाला बसण्याची घोषणा केली आहे. पण त्यांचं उपोषण सुरू होण्याआधीच सरकारच्या हालचालींना वेग आलाय. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीनं हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात तातडीनं पावलं उचलायला सुरुवात केल्याचं बोललं जातंय. त्यासाठी पंचवीस ते तीस सप्टेंबर दरम्यान विधिमंडळाचं एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. दुसरीकडे पंढरपुरात धनगर आरक्षणासाठी सहा जणांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे, पण त्यांच्या उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. यातूनच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या अमोल देवकाते यांनी भाषण करताना विषप्राशन करण्याचा प्रयत्नही केला. त्यानंतर सरकारनं धनगर आणि धनगड समाज एकच आहेत असा जी आर काढण्याचा निर्णय घेतला. याचा मसुदा तयार करण्यासाठी आठ जणांची समिती नेमण्याचा निर्णय झालाय. यात तीन I S अधिकारी आणि पाच धनगर समाजाचे प्रतिनिधी असणार आहेत. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडून धनगर आणि मराठा समाजाला खुश करण्यासाठी तातडीची पावलं उचलली जात असल्याचं दिसून येतंय. पण आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती पूर्णपणे ट्रॅप झाल्याचं बोललं जातं. आरक्षण दिलं तरीही आणि नाही दिलं तरीही महायुती डॅमेज होऊ शकते अशा चर्चा होत आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती नेमकी कशी ट्रॅप झाली आहे? मराठा किंवा धनगर समाजाला आरक्षण दिलं तरी युतीचं कसं नुकसान होऊ शकतं? कोणते मुद्दे बॅकफायर होऊ शकतात? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आरक्षणाचा मुद्दा किती डॅमेज करू शकतो याचा प्रत्यय महायुतीला लोकसभेत आलाय. मराठवाड्यात महायुती पूर्णपणे बॅकफुटला गेली. आठ पैकी केवळ एकाच जागेवर महायुतीला यश मिळवता आलं. छत्रपती संभाजीनगरची जागा शिंदे गटाच्या संदीपान भुमरे यांनी जिंकली. पण इथेही एकनाथ शिंदेंना जात आणि पै पाहुण्याचं समीकरण जुळवता आलं, त्यामुळं इथली जागा महायुतीच्या पारड्यात पडल्याचं सांगितलं जातं. नाहीतर मराठवाड्यात युतीसाठी ऑपरेशन ऑल आउटची स्थिती होती. विशेष म्हणजे इथं मराठा आरक्षणाचा फॅक्टर वर्कआउट झाला असला तरी तेव्हा मनोज जरांगे यांनी मूक भूमिका घेतली होती. त्यांनी कोणत्याही पक्षाला उघडपणे पाठिंबा दिला नव्हता. तरीही महायुती बऱ्याच प्रमाणात डॅमेज झाली. मराठवाड्यासह इतरही ठिकाणी लहान मोठ्या पॉकेट्समधून महायुतीच्या अगेन्स्ट वोटिंग झालं. पण आता परिस्थिती बदलली आहे. मनोज जरांगे थेट भाजपचे उमेदवार पाडण्याची भाषा करतायत. त्यांनी सरकारला शेवटचा अल्टिमेटम देत उपोषणाची घोषणा दिली आहे. त्यामुळं विधानसभेपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर ते उघडपणे भूमिका घेऊ शकतात, ज्याचा फटका महायुतीला राज्यभरात बसू शकतो. आता हे संभाव्य डॅमेज रोखण्यासाठी सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. शिवाय धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी पावलं उचलली जात आहेत. पण काहीही झालं तरी आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती डॅमेज होणारच असं बोललं जात आहे. आता या मुद्द्यावरून महायुती नेमकी कशी डॅमेज होऊ शकते ते सुद्धा बघूयात. आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती डॅमेज होणारच असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे ओबीसी आणि एस टी समाजाचा रोष ओढावण्याचा धोका.
सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाला तर धनगर आणि धनगड बाबतचा जी आर काढण्याचा निर्णय घेऊन धनगर समाजाला खुश करण्याचा प्रयत्न केलाय. पण सरकारच्या निर्णयामुळे ओबीसी आणि एस टी समाज नाराज होण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, त्यांचा ओबीसी प्रवर्गात समावेश करू नये अशी भूमिका आधीपासूनच ओबीसी नेत्यांची राहिली आहे. मधल्या काळात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष देखील उफाळून आला होता. आता धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देण्याबाबत सुरू असलेल्या हालचाली पाहता पुढच्या काळात धनगर विरुद्ध एस टी समाज असा नवा वाद सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सरकारनं मराठा आणि धनगर समाजाला सॉफ्ट कॉर्नर देण्याचा प्रयत्न केला असला तर यामुळं ओबीसी आणि एस टी समाज सरकारवर नाराज होऊ शकतो. हे दोन्ही समाज विधानसभेला सरकारविरोधात भूमिका घेऊ शकतात. त्यामुळं सध्या आरक्षणावरून सरकारची स्थिती इकडे आड तिकडे विहीर अशीच असल्याचं बोललं जात आहे. आरक्षणावरून महायुती डॅमेज होणारच असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे मराठा समाजात जाणारा चुकीचा मेसेज. सध्या सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबत हालचाली सुरू केल्या असल्या तरी हा केवळ पानं पुसण्याचा प्रकार असू शकतो असा मेसेज मराठा समाजात जाऊ शकतो. कारण सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू केलं तर सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही अशी चर्चा आहे. कारण हैदराबाद गॅझेट हे केवळ मराठवाड्यापुरतं मर्यादित असेल. ब्रिटिशांच्या काळात हैदराबाद संस्थानात ज्या भागाचा समावेश होता त्याच भागातल्या लोकांना याचा फायदा होण्याची शक्यता आहे. पण मनोज जरांगे पाटील यांची मूळ मागणी सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची आहे. त्यामुळं हे गॅझेट लागू केलं की लगेच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही. लोकसभेच्या आधी सरकारनं सगळे सोयरेचा अध्यादेश काढून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देतोय अशा प्रकारचं नरेटिव्ह बिल्ड केलं होतं. पण प्रत्यक्षात दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं, त्यामुळं मराठा समाजात फसवणुकीची भावना निर्माण झाली. आताही असाच सरकारचा डाव असू शकतो. हैदराबादचं गॅझेट लागू करून मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक केली जाईल, समाजाला ओबीसी आरक्षणापासून वंचित ठेवलं जाईल असा मेसेज यातून जाऊ शकतो असंही बोललं जातंय. आरक्षणावरून महायुती डॅमेज होणारच असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे महायुतीत वाढणारी धुसफूस. लोकसभा निवडणुकीच्या आधी मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष शिगेला पोहोचला होता. मनोज जरांगे विरुद्ध छगन भुजबळ आमने सामने आले होते. दोघांनी एकमेकांवर टोकाची टीका केली, एकेरी शब्दात उल्लेख केला होता. आता हैदराबाद गॅझेट लागू केलं तर पुन्हा एकदा हा वाद उफाळून येऊ शकतो. आता धनगर समाजाला एसटीतून आरक्षण देण्याबाबत सुरू असलेल्या हालचालींमुळे आणखी एका नव्या वादाला तोंड फुटताना दिसतंय. विधानसभा उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते narhari zirwal यांनी सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शवलाय. धनगर समाजाला आदिवासींमधून आरक्षण देण्याचा अट्टहास का असा सवालही त्यांनी केलाय. धनगर समाजाला आरक्षण देण्याबाबत आमचं दुमत नाही, पण त्यांना एसटीतून आरक्षण देऊ नये अशी भूमिका झिरवळांनी व्यक्त केली आहे. मराठा ओबीसी याबाबत भुजबळांची जशी भूमिका होती तशीच भूमिका झिरवळ यांनी घेतली आहे.
यामुळं महायुतीतील दरी आणखी वाढण्याची शक्यता आहे. परिणामी या अंतर्गत वादाचा महायुतीला राज्यभरात विविध ठिकाणी फटका बसू शकतो अशा चर्चा होत आहेत. आता हे झालं महायुतीच्या डॅमेजबद्दल. पण हैदराबाद गॅझेट लागू करून शिंदे गटाला वैयक्तिक फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण मराठा आंदोलनाला सुरुवात झाल्यापासून एकनाथ शिंदेंचा कायमच मराठा आंदोलनाला पाठिंबा राहिलाय. जरांगेंचं पहिलं उपोषण सोडवण्यापासून मुंबईच्या वेशीवर आलेला मोर्चा परत पाठवण्यापर्यंत एकनाथ शिंदेंची भूमिका मोठी राहिली आहे. गतकाळात शिवसेनेत झालेल्या उलतापालतीमुळे पक्षफुटीचं नरेटिव्ह शिंदेंना डॅमेज करेल असं बोललं जात होतं. मात्र तसं काही झाल्याचं दिसत नाही. एकनाथ शिंदे आजही मराठा वोट बँक राखून आहेत हे लोकसभेला दिसून आलं. आता हैदराबाद गॅझेट लागू करून ते मराठा वोट बँकेला हात घालू शकतात. मात्र याचा फटका भाजपला बसू शकतो, कारण ओबीसी ही भाजपची हक्काची परंपरागत वोट बँक आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा निर्णय झाला तर ओबीसी समाज भाजपवर नाराज होऊ शकतो. तसंच एस टी समाजही भाजपच्या अगेन्स्ट जाऊ शकतो. एकूणच हा सगळा आरक्षणाचा गोंधळ आणि त्यामुळं नाराज होणारे समाज पाहता काहीही केलं तरी आरक्षणावरून महायुती डॅमेज होणारच असं बोललं जात आहे. मराठा आणि धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सरकारकडून घेतल्या जाणाऱ्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हैदराबाद गॅझेट लागू झाल्यास मराठा समाजाचा रोष कमी होईल का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.